ते धरक, ते धरक। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय जिओ मराठी न्यूज तासगाव सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार होणे हा मुळव्यात नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदना रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा बरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर येथे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस एस स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा आमदार रोहित पाटलांच्या दाव्यानंतर संजय काका पाटील चांगलेच आक्रमक झालेत गडकरी साहेबांसोबत आम्ही मंजूर केलेल्या कामाचा रोहित पाटील यांनी खोटे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये ज्यावेळी मंजुरी मिळाली त्यावेळी आपलं वय किती होतं हे बघा जनता दूतखुळी नाही रोहित पाटील तुम्ही आमदार आहात पोस्टर बॉय म्हणून राज्यात ओळख निर्माण करू नका अंजनी तलावाच्या बाबतीत देखील दोन दिवसात पुरावे सादर करणार आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढायचं सोडून सत्ताधारी नेत्यांच्या मांडीवर तुम्ही बसू नका पोस्टर आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही त्यामुळे तुम्ही सावधानता बाळगा असा घणाघात संजय काका पाटील यांनी रोहित पाटील यांच्यावर केलाय काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं ते दोन हजार चौदापासनं प्रयत्न होते त्या कामकाजात घेऊन सोळापासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते विटार आता काम एक महिना दीड महिना दोन ते महिने सुरू झालेलं आहे तेही काम लवकर दोन तीन महिन्यात आवरलं जाईल तासगाव विटा टू काकडवाडी महिषाळ हा जो रस्ता आहे तो आपण फोर लेन केलेला आहे बाकीचे सगळे रोड तिथन तीन लाईनचे रोड आहेत आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा नऊशे पंच्याहत्तर तासगाव बायपास सहित त्या प्लेट प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कौटेकांच्या पर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे तुम्ही आमदार आहात पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रहार काय केला कोणी मंजुरी आणल्या काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलाव्यातून डावा आणि उजवा कालवा राष्ट्रीयकरण आणि अंजनीच्या तलावापर्यंत पाणी हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ दोन दिवसामध्ये त्याचे सगळे फलासे केले जातील माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही इथून पुढं तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना दोन वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी दूधखुळी नाही तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतोय मराठी